राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बदलापूरची घटना अत्यंत ताजी असताना नायगाव, मीरा रोड नायगाव या ठिकाणी अत्यंत धक्कादायक अशी बातमी समोर येते. इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये एका अल्पवयीन मुलीसोबत, आरोपी देखील अल्पवयीन आहे, तो आरोपी तो त्या शाळेच्या कॅन्टीनमध्ये काम करतो, 16 वर्षाचा आरोपी आहे आणि अल्पवयीन मुलीसोबत वॉशरूमला जात असताना हात धुण्यासाठी जात असताना चुकीच्या ठिकाणी हात लावले आणि विनयभंगाची केस ही नायगाव पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर झाली त्या आरोपीबद्दल आणि त्या 16 वर्षाच्या आरोपीला नायगाव पोलिसांनी अटक केलेली आणि त्याला रिमांड होममध्ये पाठवलेलं आहे. मित्रांनो, बदलापूरची घटना अत्यंत ताजी असताना आपल्या मुंबईमध्ये देखील हा प्रकार घडणं, तेही शाळेमध्ये 7 वर्षाच्या मुलीसोबत, दुसरीत शिकत असलेली मुलगी, हिच्यासोबत हा प्रकार घडलेली अत्यंत दुःखद घटना आहे, धक्कादायक घटना आहे. आणि हे कधी कळलं, ज्यावेळेला नायगाव पोलिसांनी म्हणा किंवा मीरा रोड पोलिसांनी गुड टच आणि बॅड टच ह्याचं एक अभियान राबवलं होतं. त्या अभियानानंतर त्या मुलींनी हा सगळा स्वतःसोबत झालेला घटनाक्रम तिच्या टीचरला सांगितला आणि त्याच्यानंतर ही बातमी समोर आली. पण इथं प्रश्न असा निर्माण होतो की 16 वर्षाचा आरोपी कामगार म्हणून एका कॅन्टीनमध्ये काम करतो कसा, ह्याची देखील चौकशी झाली पाहिजे. जय शिवराय, जय मल्हार.